सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
Pune जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. दसऱ्याच्या सणाच्या गडबडीत चोवीसवाडी परिसरात रामस्मृती सोसायटीत बुधवारी सायंकाळी लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून लिफ्टच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सायंकाळच्या सुमारास रामस्मृती सोसायटीच्या इमारतीतील लिफ्ट तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यादरम्यान अचानक बिघाड होऊन थांबली. त्याचवेळी लिफ्टमध्ये एकटाच असलेला 12 वर्षीय मुलगा दरवाजात अडकला. दरवाजा अचानक उघडल्याने तो फसला आणि गंभीर जखमी झाला आहे. याची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महापालिकेचे अग्निशमक दलाला तातडीने पाचारण करण्यात आले. जवानांनी घटनास्थळी पोहोचवून युद्धपातळीवर बचावकार्य सुरू केले. अथक प्रयत्नानंतर मुलाला लिफ्टमधून बाहेर काढण्यात आले. लिफ्टमध्ये अडकल्यामुळे मुलाला गंभीर दुखापत झाली होती. त्याला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. अचानक आलेल्या या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दसऱ्याच्या आनंदावर या दुर्दैवी घटनेने पाणी फेरले असून संपूर्ण चोवीसवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेजारी आणि सोसायटीतील रहिवाशांनी ही घटना टाळता आली असती का, असा सवाल उपस्थित केलाय.